एक दुर्दैवी घटना, पण या माऊलीला आत्मदहन करायची वेळ आली. आत्मदहन केल्यानंतर ही त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्यानंतर सोळा जुलैला त्यांनी आत्मदहन करायचा, विष घ्यायचा प्रयत्न केला. त्या हॉस्पिटलमध्ये होते. आम्ही बजरंग आप्पा सोनवणे तातडीने तिथे जाऊन आले. त्यानंतर त्यांनी आत्महत्याचा इशारा केला परत आणि त्यानंतरच जेव्हा रस्ता रोको झाला आणि त्या म्हणल्या की आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या घरी जातो, दारात जातो आणि जर आम्हाला न्याय मिळा- मिळाला तर तिथेच आम्ही आमचा जीव घेऊन टाका, कारण का आम्हाला हे सरकार न्याय देत नाहीये. त्यामुळे अशा परिस्थिती झाल्यानंतरच या सरकारला जाग आली आणि आता त्यांनी एस I T G स्थापन केली आहे त्याच्यातून पारदर्शक कारभार व्हावा अशी माझी विनम्र या सरकारला विनंती आहे.